मराठवाड्याचे विभागीय आयुक्त मुंबईत दाखल झालेले आहेत. मधुकर राजे आर्दड हे विशेष विमानानं छत्रपती संभाजीनगरवरून मनोज पाटील जरांगे यांना GR संदर्भात बोलण्यासाठी मुंबईत दाखल झाले. थोड्याच वेळात वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांसोबत आणखीन एक बैठक होईल आणि त्यानंतर दोघे जण पाटील यांची भेट घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त आर्दड आणि सचिव सुमंत भांगे हे देखील पोहोचतील आणि हा नवीन अध्यादेश कदाचित जरांगेंकडे सुपूर्द केला जाईल. मराठवाड्याचे विभागीय आयुक्त हे मुंबईत दाखल झालेले आहेत. आपण अधिक माहिती घेऊ, आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव आपल्यासोबत आहेत. माधव, खरं तर मराठवाड्याच्या विभागीय आयुक्तांनी यापूर्वी देखील जरांगेंशी चर्चा केली होती, मात्र आता ते मुंबईत दाखल होत आहेत. पुढच्या घडामोडी काय घडू शकतात? मधुकर आर्दड आलेले आहेत मुंबईत.
यापूर्वी नगर आणि पुणे अशा दोन ठिकाणी त्याने मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती आणि वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्यांचं मत काय आहे आणि सरकारची भूमिका काय आहे या सुद्धा त्यांची सविस्तर चर्चा झाली होती.
बरोबर. हम्म
चर्चेनंतर एक मसुदा तयार केला होता आणि त्या मसुद्यानंतर आज जी सभा झाली त्या सभेपूर्वी म्हणजे रात्री उशिरा जो 3 अध्यादेश आणि काही डॉक्युमेंट्स जे दिले होते त्या चर्चेवरूनच दिले होते.
हम्म
पण आता अध्यादेशामधला जो प्रारूप आहे तो आज त्यांना दिला होता आणि त्याच मुद्द्यावर अडून बसलेत मनोज जरांगे पाटील. त्यामुळे संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत जर तुम्ही तो अध्यादेश परिपूर्ण दिला नाही तर मी आझाद मैदानाकडे निघणार असं जाहीरपणे सांगितलं आणि त्यामुळेच मराठवाड्याचे विभागीय आयुक्त हे आता मुंबईला आले पोहोचलेले आहेत आणि आता सुमंत भांगे जे सचिव आहेत ते काल सुद्धा आणि आज सकाळी सुद्धा ते बैठकीला आले होते.
हम्म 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 हम्म
ते दोघे मिळून मुख्यमंत्र्यांची अगोदर बैठक घेतील, तिथे चर्चा होईल आणि त्यानंतर मग ते इथे येतील.
नक्कीच माधव आणि मधुकर आर्दड आता आलेले आहेत. आता पुढचा नवीन अध्यादेश मनोज जरांगेपर्यंत कधी सुपूर्द होतो ते बघणं महत्त्वाचं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.